सर, पावसाळा येतोय आता आणि पावसाळ्यामुळं मोठ्या प्रमाणात आजार होतात. कोणते आजार होतात आणि ते होऊ नये यासाठी नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
पावसाळ्याचा एक वैशिष्ट्य असं असतं की त्यामध्ये संसर्गजन्य जे व्याधी असतात तर ते वाढतात, जे पाण्याच्या माध्यमातून मॅक्झिमम राहतात. श्वसन संस्थेशी संबंधित सुद्धा असेल किंवा पोटाशी संबंधित असेल तर यामध्ये डायरिया, डिसेंट्री आहे संदर्भातले जे व्याधी असतात ती साधारणतः आढळतात. हे साधारण ज्या रुग्ण जे आहेत तर जी काळजी घेत नाहीत तर ते जसं की समजा आता फूड आणतोय आपण बाहेरून तर ते क्लीन करणे, तो एक पोर्शन त्याच्यामध्ये येतो. दुसरा पोर्शन असा असतो की पावसाळ्याच्या अनुषंगाने जे घरातलं हायजीन आपण मेंटेन करायला पाहिजे, स्वच्छता मेंटेन करायला पाहिजे, ती आपल्या केल्या जात नाही. जसं उन्हाळ्यामध्ये आपण गृहीत धरतो तसंच आपण पावसाळ्यामध्ये सुद्धा गृहीत धरण्याचा प्रयत्न जर केला तर ते संसर्गजन्य कारण बनण्याचं कारण असू शकतं. कारण उन्हाळ्यामध्ये बॅक्टेरियल फंगल इन्फेक्शन जे असतात तर हे याचं प्रमाण कमी राहतं, परंतु तेच पावसाळ्यामध्ये वाढून जातं. पण त्याच्या अनुषंगाने प्रिव्हेंटिव्ह जे आहेत, घराची स्वच्छता आहे तर ती वेगळ्या पद्धतीने घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट जी पाण्याची आपण सांगितली तर पाण्याचा विषय असा आहे की आपल्याला जे काही नळाला पाणी येत असेल, आपण विहिरीचं पाणी घेत असो किंवा जे काही आपल्याकडे मार्ग असतील पाणी येण्याचे, तर साधारणतः ते कुठे ना कुठेतरी कंटॅमिनेशन त्याचं झालेलं असतं पावसाळ्याच्या अनुषंगाने. तर साधारणतः एक बेस्ट सल्ला असा आहे की पाणी आपण साधारणतः गरम करून उकळून ते वापरलं तर खूप चांगलं आहे. जसं की आता सिंदखेड राजा शहराच्या अनुषंगाने जर सांगायचं म्हटलं तर इथल्या एरियामध्ये अतिशय क्षार असलेलं पाणी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. ते विहिरीचं असेल किंवा काय, त्याचा TDS हा साधारणतः 160 ते 200च्या मध्ये तो TDS आहे आणि ते पिण्याजोगं पाणी आहे. त्याला फक्त उकळून जरी वापरलं तरी सुद्धा खूप ते चांगलं राहतं आणि तेच इम्युनिटी गेन होण्यासाठी सुद्धा ते मदत करतं. त्यामुळे पाण्याची बद्दलची जी प्रिव्हेन्शन सांगायचं आहे त्याला ते की आपण उकळून ते पाणी वापरलं तरी सुद्धा या बऱ्याचशा व्याधींपासून आपण बाजूला राहू शकतो.
सर, किती वर्षापासून तुम्ही रुग्णसेवा करताय आणि तुमचं कशामध्ये स्पेशलायझेशन आहे?
आता मला प्रॅक्टिसला 12 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यामध्ये मी सिंदखेड राजाला 2016 वर्षापासून इथे प्रॅक्टिस चालू केलेली आहे. आणि मी जे या ठिकाणी जी प्रॅक्टिस चालू केली ते एक विशेषतः मी एक माधवबागचा एक प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीचा कोर्स केला होता. त्या माध्यमातून मी इथे सुरुवात केली आणि ती सुरुवात मी कॉन्स्टंट ठेवली. त्यामध्ये मग preventive cardiology, PG diploma preventive cardiology हे सर्व मी केलं. आता या तुमचे जसा प्रश्न विचारलात की स्पेशलायझेशन कशामध्ये आहे, तर हार्ट केअरच्या बाबतीत मला बरीचशी खूप सुंदर अशी माहिती आहे. मी त्यामध्ये चांगली प्रॅक्टिसही करण्यासाठीचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु ज्या पद्धतीचं ayurveda आणि हृदयरोग याच्यामध्ये जे कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे तसं इथे मला तशी काही प्रतिसाद जास्त मिळाला नाही.
ग्रामीण भाग पण आहे आपला.
ग्रामीण भाग पण आहे आणि ठीक आहे की इथे शहरांची अटॅचमेंट आहे, त्यामुळे फर्स्ट प्रेफरन्स किंवा याही पद्धतीचे असतात. पण काही रुग्ण भेटतात ज्याच्यावर मी उपचार करून चांगल्या प्रकारे ते हील केले. अगदी काही पेशंट माझ्या घरचे आहेत, काही जवळचे पेशंट आहेत, त्याला ती असं नाव नाही डिक्लेअर करू शकत, परंतु खूप चांगल्या आणि सुंदर पद्धतीने त्याला रिव्हर्सलवर आणलं. इव्हन दो त्याचाच कन्सर्न भाऊ म्हणजे कोण, तर डायबिटीस. डायबिटीस सुद्धा आम्ही खूप चांगल्या प्रकारे उपचार करतो आयुर्वेदामधनं. म्हणजे डायबिटीस रिव्हर्सलपर्यंत आत्ताचे संशोधन जाऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे ब्लॉकेज रिव्हर्सल आणि डायबिटीज रिव्हर्सल हे एक आता सत्य आहे, जे की कुठेतरी कल्पनेच्या विश्वातलं होतं, अशा स्वरूपातली ती गोष्ट आहे. तर माधवबागच्या काही त्या ठिकाणच्या ज्या शिक्षण पद्धती आहेत वगैरे त्यांनी ज्या डेव्हलप केल्या आहेत त्यामधनं माझं शिक्षण झालं आहे. त्यामुळे तो एक कोर्स मी डिझाईन केला, त्यामध्ये माझा व्यक्तिगत मी अभ्यासक्रम वगैरे सर्व पूर्ण केला. जे MUHS आमचे Maharashtra Institute of Health Science आहे त्याच्या अखत्यारीत तो कोर्स झालेला आहे. परंतु ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये उतरत असताना काही माझे अटॅच झालेले विषय, जसं की समजा मूळव्याध आहे, तर मूळव्याध ही काही बिमारी नाही, हे लक्षण आहे. कशाचं लक्षण आहे? जसं की आपण पूर्वीच्या याच्यामध्ये बघितलं की तुमच्या शरीरामध्ये एक डिटॉक्स म्हणजे काय कचऱ्याची साठवण होते. तो कचरा जो असतो तो तो त्या कचऱ्याचं म्हणजे त्याला आपण ॲसिडिक प्रॉपर्टी म्हणून शरीरातली ती प्रॉपर्टी जशी वाढत चालेल तसं तुमच्या शरीरामध्ये त्याच्याशी ब्लड वेसलला डॅमेज करणारे, म्हणजे जसं की आम्लपित्त आहे, मग त्यात तुमचं मूळव्याध आहे, अशा स्वरूपातली ती लक्षणं सुरू होतात. मग त्याच्यामध्ये फिशर असेल, फिस्टुला असेल वगैरे वगैरे. तर या सर्व विषयावर त्याच कन्सेप्ट, तोच आयुर्वेदाचाच कन्सेप्ट, मग त्याच कन्सेप्टला धरून जेव्हा आम्ही ट्रीटमेंट चालू केली पेशंटची आणि ट्रीटमेंट करतोय, तर त्याच्यामध्ये माझ्याकडे मूळव्याधचे जे रुग्ण आहेत याचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात वाढलेलं आणि त्यांना फास्ट रिलीफ येत गेलं. ते एक पेशंट दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो, ते पेशंट एकदा आलं की परत त्याला परत येण्याचं काम पडत नाही माझ्याकडे. तो एक फॉलोअप म्हणून येतो किंवा सर प्रिव्हेन्शन आणखी काय करू मी त्यातलं, तेवढे फक्त प्रिव्हेन्शन म्हणून सांगतो त्याला आपण काय काय करायचं. परंतु तो पेशंट एकदा जर आला आणि त्याने व्यवस्थित उपचार जर घेतले आणि त्या पद्धतीने त्याने जे लाईफस्टाईल त्याला बदलून सांगितलेले आहे आपण, जसं की साधारणतः एक पहिला नियम असतो, हे मला ओपन सांगायला काही अडचण नाही, तुम्ही 25% to 50% जर तुमचा डाएट जर रॉ व्हेजिटेबल जर ठेवला तर तुम्हाला कदाचित बऱ्याचशा डॉक्टरांकडे जायचं काम पडत नाही. परंतु आपल्या शरीराचा पीएच असतो 7.46, हा ॲव्हरेज पीएच आहे ह्युमन बॉडीचा. आपण जे फूड घेतो ते घेतो टोटल ॲसिडिक. बफर ॲक्शन शरीरामध्ये घडते तरी सुद्धा ॲसिडिक प्रॉपर्टी शरीरामध्ये जर तयार जर झाली तर तुमचे ॲसिडचे प्रॉब्लेम तयार होतात, डोळ्याला जळजळ होते, मुळव्याचा त्रास होतो, त्यानंतर लघवीला जळजळ होणे, अशा स्वरूपाचे अनेकशे कारण त्याच्यामध्ये बनतात. त्यामुळे मी याला असं सांगेल की हृदयरोगाच्या विषयापासून सुरुवात केली, परंतु मूळव्याध आणि आता गॅप वगैरे जे आहेत, रुग्णाला गॅप पडणे म्हणजे जसं की समजा सांध्याशी संबंधित ज्या बिमाऱ्या आहेत ज्या की पंचकर्माच्या पद्धतीने सहजरित्या, आणि हे मीच म्हणून नव्हे तर आयुर्वेदातला कुठलाही जो तज्ज्ञ आहे तो सांध्यांशी संबंधित जे काही आहेत गॅप पडणे वगैरे यावर ते चांगल्या प्रकारे काम करतात. त्यामुळे त्या रुग्णांचं प्रमाण माझ्याकडे चांगल्या प्रकारे वाढलंय. आणि बाकी आमच्या मॅडम आहेत तर त्या गायनॅकचं बऱ्यापैकी काम बघतात आणि त्यांचा सुद्धा खूप चांगला अनुभव त्याच्यामध्ये आहे.
मॅडम, गर्भधारणेविषयी अनेक समस्या महिलांमध्ये आणि नवजोडप्यांमध्ये सध्या निदर्शनास येत आहे. तर गर्भधारणेपूर्वी कोणत्या तपासण्या करणं आवश्यक आहे किंवा कोणती काळजी घेणं गरजेचं आहे?
नवीन जनरेशन जी आहे, जोडप्यांमध्ये आजकाल इन्फर्टिलिटीचं प्रमाण खूप आहे. दोघांमध्ये पण आहे, पुरुषांमध्ये पण आहे आणि महिलांमध्ये पण आहे. तर सर्वप्रथम याचं निदान करताना आपण कारणं शोधताना त्यांची दिनचर्या कशी आहे, त्यांना काही मानसिक वगैरे तणाव आहे का, झोप किती तासाची घेतात ते, आणि त्यानुसार मग बेसिक टेस्ट तर आपण CBC करतो महिलांमध्ये, हिमोग्लोबिन बघितलं जातं त्याच्यामध्ये, किंवा नंतर मग थायरॉइडची टेस्ट करतो, TFT आणि UH बेसिक टेस्ट झाले.
ओके. ओके.
आणि नंतर मग ॲडव्हान्समध्ये मग टॉर्च असते, जर ती कन्सिव्ह वगैरे मिसकॅरेज होत असेल, जर कन्सिव्ह होत नसेल तर, किंवा पुरुषांमध्ये पण स्पर्म काउंट केला जातो.
ओके.
अशा प्रकार वेगवेगळ्या टेस्ट असतात त्याच्यामध्ये. त्यानंतर मग टेस्टमध्ये जर काही जर निघालं तर आपण त्याचं निदान लागल्यावर उपचार आपण ayurvedic पद्धतीने करतो.
सर, तुम्ही सांगितलं की पंचकर्माच्या माध्यमातून तुम्ही विविध व्याधींवर उपचार करता. तर मग गॅप असेल, कंबरदुखी असेल किंवा मग गुडघेदुखी असेल, यासाठी बॉडी मसाज हा एक उपाय होऊ शकतो का?
निसर्ग हा आपला सोबती आहे, आपण निसर्गाचा अविभाज्य घटक आहोत आणि आपणच निसर्ग आहोत.
त्या दृष्टीने शरीराला भरणपोषण करेल अशी कुठलीही पद्धती आहे, जसं की आहार असेल, मग औषधोपचार असतील किंवा मग पंचकर्म असतील, हे सर्वच उपयुक्त आहेत. तर गोल्डन रूल आहे का की बघ तुमची मसाज केली म्हणल्यानंतर तुम्ही फिट अँड फाईन झाले? मसाजचे अनेक प्रकार आहेत, परंतु त्या अनेक व्यक्तींना अनेक व्याधी आहेत. मसाज करून सुद्धा मसाज हा खूप चांगल्या पद्धतीची प्रक्रिया आहे जी की आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे आणि त्याच पद्धतीने ती फॉलो व्हायला पाहिजेत. जसं की आयुर्वेदामध्ये योगबस्ती क्रम सांगितलेला आहे. योगबस्ती क्रम हा एक सायंटिफिक प्रोसेस आहे, त्या त्या ऋतूप्रमाणे ती करायची असते. मग वमन, विरेचन, नस्य, बस्ती, रक्तमोक्षण या सर्व प्रक्रिया त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. तर यामधला जो मसाज पोर्शन आहे तर हा एक फर्स्ट स्टेप असते त्याच्यातली आणि त्यानंतर त्याच्या मुख्य उपचार पद्धती त्याच्यानंतर ते जोडून असतात. परंतु वात शमन यासाठीची सर्वांग स्नेहन स्वेदन म्हणजे बॉडी मसाज विथ स्टीम आणि त्यासोबत बस्ती उपक्रम हे मात्र सध्याच्या काळामध्ये जो वाताचा काळ आहे, जसं की वर्षा ऋतू सुरू झालेला आहे, तर वर्षा ऋतूमध्ये हा वाताचा अर्धशमन सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीने पेशंट हील होताना सुद्धा आम्हाला दिसतात. त्यामुळे प्रथमदर्शनी आता या ऋतूच्या हिशोबाने किंवा इतर ऋतूमध्ये सुद्धा असं म्हणायला काही अडचण नाही की बॉडी मसाज, स्टीम आणि त्यासोबत जर बस्ती अटॅच जर केली आपण, बस्ती उपक्रम जर अटॅच जर केला तर हा बऱ्याचशा वाताच्या व्याधींसाठी उपयोगी ठरतो, ज्याच्यामध्ये शरीरामध्ये वंगण कमी होणे, जसे सांध्यांमध्ये वंगण कमी झाल्यानंतर स्पेस रिडक्शन होणार आणि तिथे रिस्ट्रिक्शन तयार होतात आणि त्या रिस्ट्रिक्शन्सला कमी करण्यासाठी ही बॉडी मसाज स्टीम आणि बस्ती उपक्रम म्हणजे सर्वांग स्नेह स्वेदन आणि बस्ती हे एकत्र काम करू शकतं त्याला ते चांगलं. आणि यामुळेच पेशंटचे जसं की मानेतले गॅप असतील, कमरेतले गॅप असतील, गुडघ्यातले गॅप असतील, इव्हन दो याच्यासोबत आणखीन वेट लॉससाठी सुद्धा याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं डिटॉक्सिफिकेशन शरीराचं होत असल्यामुळे शरीरामध्ये जसं की लिव्हर डिटॉक्सिफिकेशन आहे, तुमच्या आतड्यांची क्लिन्झिंग असणं गरजेचे आहे. मग बऱ्याच पेशंटमध्ये आतड्यांच्या कारणाने सुरुवातीला आतड्यांचा प्रॉब्लेम दिसतो, मग त्यामुळे आम्लपित्त तयार होतं, आम्लपित्तासोबत मग मुळव्याध तयार होतो, मुळव्याध नंतर मग तुमचं लिव्हर डिसऑर्डर त्या पेशंटला काहीतरी असं जसं की फॅटी लिव्हर तयार होणे, हे सर्व जे कॉम्प्लिकेशन आहेत ते डिटॉक्सिफिकेशनच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे क्लिअर करू शकतो, ज्यामध्ये बॉडी मसाज स्टीम हा महत्त्वाचा हिस्सा आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी असं करेल की हा महत्त्वाचा हिस्सा आहे, एक स्पेसिफिक युनिट नाही आहे, परंतु महत्त्वाचा हिस्सा आहे त्याच्यामधला.